नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता अननसाचा सीझन चालू झालेला आहे, त्यामुळे आपण आता अननसाचे फ्रेश असे ज्यूस बनवूया. आता अननसाच्या ज्यूससाठी लागणारी पुढील सामग्री बघूया. एक फ्रेश अननस, त्याची साल काढून अशा पद्धतीने कापून घ्यायचं. बर्फ, थोडी साखर, दूध, पाणी आणि काळे मीठ. आता एका मिक्सरच्या जारमध्ये आपण कापून घेतलेले अननसाचे तुकडे टाकूयात. त्यानंतर त्यात 2 चम्मच साखर, थोडे काळे मीठ, दूध, थोडं पाणी आणि बर्फ. आता याचे मिक्सरमध्ये ज्यूस करून घेऊया. आता एका प्लेटमध्ये लाल तिखट आणि मीठ ग्लासांच्या कडांना लावून घ्यायचं. अशा प्रकारे दोन्ही पण ग्लासला लावून घ्यायचं. आपण बनवलेले हे ज्यूस आता मस्तपैकी ग्लासमध्ये ओतून घ्यायचे. अशा प्रकारे आपले बनवून तयार आहे अननसाचे ज्यूस. आपले बनवून तयार आहे अननसाचे फ्रेश असे ज्यूस. तुम्ही पण बनवून बघा, कसे झाले नक्की सांगा. बघत राहा, खात राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.